तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Uddhav Balasaheb Thackeray शिवसेनेचे बुलढाणा जिल्हा प्रमुख गजानन वाघ यांच्या मार्गदर्शनात तसेच जळगाव जामोद तालुका प्रमुख संतोष दांडगे यांच्या नेतृत्वात जळगाव जामोद तालुका शिवसेनेच्या वतीने 31 जुलै रोजी उपविभागीय अधिकारी यांना सन 2023-24 मध्ये अतिवृष्टी व महापुरामुळे शेतकऱ्यांच्या जमिनीचे नुकसान झालेली नापिकी, अतिवृष्टी व खरडून गेलेल्या जमिनीच्या शासकीय मदतीपासून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांना शासकीय मदत त्वरित देण्यात यावी या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. शासनाने प्रति हेक्टरी 13,600 रुपये अशी 3 हेक्टरपर्यंत आर्थिक मदत जाहीर केलेली होती. शेतकऱ्यांनी KYC केली, परंतु अद्यापपर्यंतही त्यांना अतिवृष्टीची शासकीय मदत मिळाली नाही. बऱ्याच शेतकऱ्यांची नावे मदतीच्या यादीमध्ये समाविष्ट नाहीत. शेतकरी पटवारी कार्यालयाच्या व तहसील कार्यालयात चकरा मारून थकले आहेत, तरीही या अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळाली नाही. अशा सर्व मदतीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना शासनाची शासकीय आर्थिक मदत त्वरित मिळावी ही मागणी शिवसेना पक्षाचे जळगाव जामोद तालुका प्रमुख संतोष दांडगे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. शेतकऱ्यांना शासकीय मदतीचा लाभ मिळाला नाही तर जळगाव जामोद तहसील कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सुद्धा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी शिवसेना जिल्हा प्रमुख गजानन वाघ, उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, तालुका प्रमुख संतोष दांडगे, विधानसभा संघटक भीमराव पाटील, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख मुस्ताक भाईजान, उपतालुका प्रमुख पुंडलिक पाटील, उपशहर प्रमुख चांद कुरेशी, विशाल पाटील, संकेत रहाटे, संतोष डब्बे, सुभाष माने, अताउल्ला खान, तसलीम पठाण, सय्यद रहीम, सुधीर पारवे, राजू बुटे यांच्यासह संपूर्ण तालुक्यातील शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता जळगाववरून अर्शद इक्बाल.
तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी माननीय महसूल उपविभागीय महसूल अधिकारी जळगाव जामोद यांना आम्ही या ठिकाणी एक निवेदन सादर करत आहे की मागील वर्षी 2023-24ला सततचा पाऊस आणि जी नापिकी झाली होती, म्हणजेच अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टीचा जो मोबदला आहे तो संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळालेला नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी KYC केल्या तरीही त्यांच्या बँक खात्यामध्ये मदत अद्यापपर्यंत आलेली नाही. बऱ्याच शेतकऱ्यांची नावं यादीमध्ये अजूनपर्यंत समाविष्ट झालेली नाही. त्या अनुषंगाने आम्ही आज या ठिकाणी हे निवेदन देत आहोत की माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांनी याच्यात लक्ष घालावं आणि तहसीलदार यांना त्या ठिकाणी सूचना करावी आणि जे लोक शेतकरी या ठिकाणी वंचित राहिलेले आहेत त्या सर्वांची नावे त्या यादीमध्ये समाविष्ट करून सर्वांना मदत मिळाली पाहिजे अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि माननीय तहसीलदार जळगाव जामोद यांनी सुद्धा या बाबीकडे गांभीर्याने लक्ष घालावे. त्यांचे जे लक्ष आहे ते इतरत्र गोष्टीकडे जास्त आहे. बऱ्याचशा लोकांच्या तालुक्यातील समस्या आहेत. शासनाचं एक धोरण होतं की जे घरकुल निवासी आहेत त्यांना 5 ब्रास रेती मोफत देण्याचं, परंतु या तालुक्यामध्ये बहुतांश 99% घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती मिळाली नाही. तहसीलदार साहेबांकडे ते लाभार्थी सुद्धा बरेच दिवसापासून चक्र मारित आहेत आणि ते लोक त्या लाभापासून वंचित आहेत. बऱ्याच प्रमाणात या तालुक्यामध्ये अवैध उत्खनन चालू आहे. भूदानची जी शेती आहे ते फार मोठ्या प्रमाणात उकरल्या जात आहे. लाखो ब्रास भूदानची शेती ही तिचं उत्खनन होऊन ती वेगवेगळ्या ठिकाणी त्याचं ते गौण खनिज स्थलांतरित केलं जात आहे. तर माननीय तहसीलदार यांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि जे शेतकरी वंचित आहेत त्यांना या लाभ मिळवून देण्यात यावा. अन्यथा जळगाव जामोद तालुका शिवसेनेच्या वतीने माननीय तहसीलदार जळगाव जामोद यांच्या विरोधात यापुढे उग्र आंदोलन छेडण्यात येईल असे या ठिकाणी मी नमूद.